नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. Indian Air Force भरती 2024 तर्फा भारतीय हवाई दलात मित्रांनो agnivir वायू संगीतकार पदाची जी आहे मित्रांनो भरती चालू आहे. याला मित्रांनो बँड्समन सुद्धा म्हटलं जाते. ठीक आहे, तर या भरतीसाठी शिक्षण फक्त मित्रांनो 10वी पास लागते. महाराष्ट्रातील मुलं मुली या भरतीमध्ये फॉर्म भरू शकतात. तर या भरतीचे जे फॉर्म आहे येत्या मित्रांनो 22 मे 2024 पासून Indian Air Force bandsman या भरतीचे ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरणे चालू होता आणि फॉर्म भरणे शेवटची तारीख 5 जून 2024 आहे. ठीक आहे, आणि चांगली मित्रांनो हे भरती निघाली आहे 10वी पास करीत आणि जास्त मित्रांनो या भरतीमध्ये सिलेक्शन होण्याचे जास्त चान्सेस आहे. मी तुम्हाला या ठिकाणी असं का सांगत आहे, कारण की या भरतीमध्ये मित्रांनो फिजिकलसुद्धा आहे, लेखी परीक्षासुद्धा आहे आणि लेखी परीक्षेमध्ये मित्रांनो मेन यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. ठीक आहे, तर जास्त चान्सेस आहे मित्रांनो या भरतीमध्ये सिलेक्शन घ्यायचे. तर चांगली मित्रांनो तुमच्यासाठी सुवर्ण संधी निघून आलेली आहे. तर जे पण विद्यार्थी या भरतीची चांगली तयारी करणार आहे मित्रांनो त्यांचा या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. ठीक आहे, तर Indian Air Force या भरतीमध्ये सर्वात आधी लेखी परीक्षा होणार आहे की सर्वात आधी ग्राउंड होणार आहे, सिलेक्शन प्रोसेस काय काय असणार आहे, ग्राउंडमध्ये कोणकोणते इव्हेंट असणार आहे, उंची किती लागते, छाती किती लागते पुरुष उमेदवारांसाठी आणि महिला उमेदवारांसाठी, त्याचबरोबर या भरतीमध्ये लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम काय काय, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या भरतीबद्दल सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, majhi nokari corner यूट्यूब चॅनलवर मी गोपाल अनखळे तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि जास्त करून 10वी आणि 12वी पास भरतीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. ठीक आहे, तर पहा मित्रांनो Indian Air Force ची जी आहे मित्रांनो बँड्समनची ही भरती चालू आहे आणि ही जी भरती आहे मित्रांनो agnivir अंतर्गत येते. ठीक आहे, आणि पहा मित्रांनो या भरतीसाठी फक्त तुम्हाला 10वी पासवर फॉर्म भरता येते. ठीक आहे, त्याचबरोबर महाराष्ट्रातील महिला आणि पुरुष उमेदवार या भरतीमध्ये फॉर्म भरू शकतात. तर या भरतीमध्ये वयोमर्यादा जे ठेवण्यात आलं आहे मित्रांनो, वयाची जी अट आहे या भरतीमध्ये Indian Air Force मध्ये, तर तुमचा जन्म या ठिकाणी 2 जानेवारी 2004 ते 2 जुलै 2007च्या दरम्यान झाला पाहिजे, तेव्हाच तुम्हाला या भरतीमध्ये फॉर्म भरता येते. तर एवढी या भरतीमध्ये वयोमर्यादा ठेवण्यात आला आहे. त्याचबरोबर आपण फीचा जर विचार केला कॅटेगरीनुसार SC ST OBC WS open तुम्ही कोणत्या कॅटेगरीचे असाल तर फक्त 100 रुपये मित्रांनो Indian Air Force bandsman या भरतीमध्ये जे आहे मित्रांनो फी आहे. ठीक आहे मित्रांनो, या भरतीमध्ये फक्त 100 रुपये फी ठेवण्यात आली आणि या भरतीची जी डेट आहे मित्रांनो जवळपास 3 ते 12 जुलैमध्ये हे भरती होणार आहे. ठीक आहे, आणि नोकरीचं जे ठिकाण आहे हे संपूर्ण भारत आहे. ठीक आहे, तर पहा इंडियन ही जी भरती आहे मित्रांनो Indian Air Force ची, तर ही ज्या agnivir अंतर्गत येते, तुमचं जर या ठिकाणी सिलेक्शन झालं तर पहिल्या वर्षी तुम्हाला या ठिकाणी 30,000 पगार भेटणार आहे.
दुसऱ्या वर्षी तुम्हाला या ठिकाणी 33,000 रुपये पगार भेटणार आहे आणि तिसऱ्या वर्षी या ठिकाणी तुम्हाला 36,000 रुपये पगार मिळणार आहे आणि चौथ्या वर्षी तुम्हाला या ठिकाणी 40,000 एवढा पगार मिळणार आहे. ठीक आहे, तर चांगली ही तुमच्यासाठी सुवर्ण संधी निघून आलेली आहे. तर Indian Air Force bandsman या भरतीची जी सिलेक्शन प्रोसेस आहे, तर पहा सर्वात आधी मित्रांनो तुमची पहिल्या टप्प्यामध्ये लेखी परीक्षा होणार आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं यामध्ये फिजिकल असणार आहे, तिसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे आणि चौथ्या टप्प्यामध्ये तुमचं मेडिकल असणार आहे. अशी संपूर्ण सिलेक्शन प्रोसेस आहे Indian Air Force या भरतीची. ठीक आहे, तर पहा सर्वात आधी जे आहे मित्रांनो तुमची या ठिकाणी सर्वात पहिल्या टप्प्यामध्ये तुमची यामध्ये लेखी परीक्षा होणार आहे. तर पहा 30 मार्काचा तुमचा पेपर असणार आहे Indian Air Force bandsman या भरतीचा. ठीक आहे, 30 मार्काचा हा पेपर असणार आहे आणि इंग्रजीचे प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे आणि इंग्लिशचाच मित्रांनो हा पेपर असणार आहे. आणि पेपरचा जो लेवल असणार आहे तर 10वीच्या सिलेबसवर जे आहे मित्रांनो हा पेपर असणार आहे. 10वीच्या अभ्यासक्रमावर मित्रांनो हा Indian Air Force चा पेपर असणार आहे. ठीक आहे, तर सोपीच असणार आहे मित्रांनो हा पेपर, थोडा तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे, इंग्लिशमध्ये हा पेपर असणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्हाला 30 मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे. त्यानंतर मित्रांनो तुमचं दुसऱ्या टप्प्यामध्ये यामध्ये असणार आहे फिजिकल. ठीक आहे, तर फिजिकल किती आहे यामध्ये तुम्हाला पुरुष उमेदवारांसाठी उंची यामध्ये 162 सेंटीमीटर लागते, महिला उमेदवारांसाठी उंची यामध्ये फक्त 152 सेंटीमीटर लागते. त्याचबरोबर छाती यामध्ये 77 सेंटीमीटर आणि फुगून 5 सेंटीमीटर भरली पाहिजे पुरुष उमेदवारांसाठी. त्याचबरोबर आपण यामध्ये फिजिकल किती आहे Indian Air Force या भरतीमध्ये, तर पहा पुरुष उमेदवारांसाठी जे आहे मित्रांनो 1600 मीटर रनिंग आहे आणि 1600 मीटर रनिंगसाठी तुम्हाला 7 मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे, जो की सर्वात बेस्ट आहे. त्यानंतर महिला उमेदवारांसाठी सुद्धा या भरतीमध्ये 1600 मीटर रनिंग आहे, 1600 मीटर रनिंगसाठी महिला उमेदवारांना 8 मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे, जो की सर्वात बेस्ट आहे. हा Indian Air Force या भरतीमध्ये सर्वात पहिल्या टप्प्यामध्ये मित्रांनो लेखी परीक्षा होणार आहे आणि लेखी परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही, तर तुम्हाला तुक्के वगैरे सुद्धा मारायचे आहे, कारण की यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. निगेटिव्ह मार्किंग जर असते तर आपले प्रश्न जे बरोबर असते ते मायनस झाले असते. ठीक आहे, तर तुक्के तुम्हाला मारायचे आहे, 30 प्रश्न तुम्हाला या ठिकाणी सोडून यायचे आहे, 30 मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे. ठीक आहे, निगेटिव्ह मार्किंग नाही Indian Air Force या भरतीमध्ये. त्यानंतर पहा मित्रांनो फिजिकलमध्ये पुरुष उमेदवारांसाठी 1600 मीटर रनिंग आहे, महिला उमेदवारांसाठी सुद्धा 1600 मीटर रनिंग आहे. पुरुष उमेदवारांसाठी 7 मिनिटाचा टायमिंग आहे आणि महिला उमेदवारांसाठी या ठिकाणी 8 मिनिटाचा टायमिंग आहे. त्याचबरोबर या ठिकाणी इव्हेंटचा जर विचार केला तर यामध्ये जे आहे पुरुष उमेदवारांसाठी 10 पुशअप आहे यामध्ये एका मिनिटामध्ये मारावे लागणार आहे. त्याचबरोबर 10 सिटअपसुद्धा पुरुष उमेदवारांना एका मिनिटामध्ये मारावं लागणार आहे आणि 20 स्क्वॉटसुद्धा पुरुष उमेदवारांना या ठिकाणी एका मिनिटामध्ये मारावे लागणार आहे. त्यानंतर महिला उमेदवारांसाठी जे फिजिकल आहे तर महिला उमेदवारांसाठी यामध्ये 10 सिटअप मारावे लागणार आहे 1 मिनिट 30 सेकंदच्या अंतर अंतर. त्याचबरोबर दुसरा जो इव्हेंट आहे महिला उमेदवारांसाठी तो 15 स्क्वॉट मारावा लागणार आहे एका मिनिटाच्या अंदर अंदर. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुमचं यामध्ये फिजिकल असणार आहे Indian Air Force या भरतीचं. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी कोणकोणते वाद्य या ठिकाणी वाजवता आले पाहिजे तेव्हाच मित्रांनो तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. तर या ठिकाणी जवळपास 15 वाद्य या ठिकाणी दिलेले आहे, तर या 15 वाद्यापैकी तुम्हाला कोणते वाद्य या ठिकाणी वाजवता आले पाहिजे.
जे या भरतीमध्ये वाजवता येणार आहे मित्रांनो त्यांचंच या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. ठीक आहे, तर पहा पहिलं जो वाद्य तर ते या ठिकाणी कन्सेप्ट फ्लूट आहे, त्याचबरोबर दुसरं जे आहे ते आहे मित्रांनो ओबो, त्याचबरोबर तिसरं आहे क्लिरिनेट आहे, त्याचबरोबर चौथं जे आहे सेक्सफोन आहे, त्याचबरोबर पाचवं जे वाद्य आहे ते आहे फ्रेंच हॉर्न आहे, त्याचबरोबर सहावं जे या ठिकाणी वाद्य आहे ते ट्रम्पेट आहे, सातवं जे वाद्य आहे ते आहे मित्रांनो ट्रॉम्बोन, त्याचबरोबर आठवं जे या ठिकाणी वाद्य आहे ते या ठिकाणी बॅरिटोन, त्याचबरोबर नववं जे वाद्य या ठिकाणी युफोनियम, त्याचबरोबर दहावं जे या ठिकाणी वाद्य आहे ते या ठिकाणी बस आहे. ठीक आहे, त्याचबरोबर कीबोर्डसुद्धा तुम्हाला या ठिकाणी वाजवता आला पाहिजे, गिटारसुद्धा तुम्हाला वाद्य वाजवता आलं पाहिजे, वायलिन या ठिकाणी सुद्धा तुम्हाला वाजवता आले पाहिजे, त्याचबरोबर पर्कशन या ठिकाणी ड्रमसुद्धा तुम्हाला या ठिकाणी वाजवता आला पाहिजे, ऑल इंडिया क्लासिकल इन्स्ट्रुमेंट तुम्हाला या ठिकाणी वाजवता आलं पाहिजे. ठीक आहे, तर हे वाद्य तर या 15 वाद्यापैकी तुम्हाला कोणतंही जे मित्रांनो वाद्य त्या ठिकाणी वाजवावं लागणार आहे. जे पण विद्यार्थी चांगल्या पद्धतीने वाजवणार आहे मित्रांनो तेच त्या परीक्षेमध्ये पास होणार आहे. ठीक आहे, तर ही जी भरती आहे मित्रांनो बँड्समॅनसाठी आहे. ठीक आहे, तर चांगली जी आहे ही भरती चालू आहे जे मित्रांनो या भरतीचे Indian Air Force या भरतीचे जे फॉर्म आहे 22 मे 2024 पासून या भरतीचे फॉर्म भरणे चालू होत आहे आणि तुमच्याजवळ मित्रांनो सर्टिफिकेटसुद्धा असला पाहिजे या भरतीसाठी. ठीक आहे, ज्यांच्याजवळ सर्टिफिकेट असेल तर कोणतंही सर्टिफिकेट असो मित्रांनो बँड्समॅनचं तर तुम्हाला या ठिकाणी डायरेक्ट तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. जर तुम्ही लेखी परीक्षा पास झाले, फिजिकल पास झाले आणि ते तुम्ही वाद्य त्या ठिकाणी वाजवून दाखवलं होतं. ठीक आहे, तर चांगली मित्रांनो Indian Air Force मध्ये बँड्समॅनची ही भरती चालू आहे. तर जे पण विद्यार्थी या भरतीला घेऊन सिरियसली असाल तर आतापासून तयारी चालू ठेवा, त्याचबरोबर लेखी परीक्षेची तयारी चालू ठेवा, फिजिकलसुद्धा तयारी चालू ठेवा, त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो वाद्याचीसुद्धा तुम्ही तयारी करा, वाद्य वाजवता आलं पाहिजे तुम्हाला याचीसुद्धा मित्रांनो तुम्ही प्रॅक्टिस करा. ठीक आहे, जे पण विद्यार्थी या भरतीला घेऊन सिरियसली असाल आतापासून तयारी चालू ठेवा, कारण की तुमची या ठिकाणी 2 ते 12 जुलैच्या दरम्यान जे मित्रांनो या ठिकाणी टेस्ट असणार आहे. ठीक आहे, तर आतापासून चांगली तयारी करा मित्रांनो Indian Air Force या भरतीची. तर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवीन नवीन भरतीच्या अपडेटसाठी. तर ही होती संपूर्ण महत्त्वाची माहिती. तर आजच्या जागी इथंच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.